पुढे लक्ष द्या बाळांनो, सोडवून दाखवा. आता पहा, ह्या वर्तुळामध्ये पाच प्रश्नवाचक चिन्ह, बेचाळीस, वीस, नऊ, सात अशा संख्या आहेत. आपल्याला हा सोडवायचा आहे हे. तर बघा, आपण समोरासमोरील संख्यांचं पाहूया. पाच चोक वीस, सात चोक
वीस, अठ्ठावीस नाही होत.
आहेत का? नाही, म्हणजे ही ट्रिक होत नाही. मग आता काय करू लागन बघा, हे करूत का? पाचचा वर्ग किती?
पंचवीस,
पंचवीस. पंचवीस मधून पाच वजा करूया, बरोबर किती होणार?
मायनस पाच, वीस,
वीस. आता हे पुढे लागू होते का बघूया. सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास परत ह्याच्यातून सातच वजा करूत का?
एकोणपन्नास, हो, बेचाळीस,
किती होतात? बेचाळीस. म्हणजे ह्या दोन्हीला लागू झाली समजा, याला आणि याला. आता ह्याला होते का बघू. नऊचा वर्ग नऊ नऊ आणि वजा नऊ किती येणार?
एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, बहात्तर,
एक्क्याऐंशी मधून नऊ, बहात्तर पर्यायामध्ये आहेत का?
हो,
कुठं आहेत? हां, हे म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं.
बरोबर आहे.
तर करा अभ्यास आणि व्हा स्कॉलरशिप नवोदयला पात्र. Best of luck.